दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. धनकवडी येथील सद्गुरू श्री शंकर महाराज मठात भाजपच्या दोन गटात वादविवाद झाल्याची घटना गुरुवारी दिनांक वीस जून रोजी सकाळी घडली. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला असून या संदर्भात सहकारनगर पोलीस ठाण्यात संपर्क साधला असता याबाबत कोणतीही तक्रार दाखल झाली नसल्याचं म्हटलंय. भाजपच्या वतीनं भक्तांमध्ये काही वादविवाद झाला असेल, पण कार्यकर्त्यांमध्ये नाही असं सांगण्यात आलंय. पुणे सातारा रस्त्यावरील धनकवडी येथील सद्गुरू श्री शंकर महाराज मठ हा शंकर बाबा भक्तांसह पुणेकरांचं श्रद्धास्थान आहे. राज्यभरातून या ठिकाणी लाखो भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने येत असतात. अशा पवित्र ठिकाणी अशा प्रकारचे वादविवाद आणि संघर्ष भूषणावह नसल्याचं भाविकांनी म्हटलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.